नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्र चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण लँडफोर्सची खास वैशिष्ट्य पॉवरफुल असा रोटावेटर आपण घेऊन आलेलो आहे. असेच नवीन व्हिडिओ आपण नेहमी देत असतो शेतकरी मित्रांना, छोट्या गोष्टीबद्दल माहिती, मोठ्या गोष्टीबद्दल माहिती, नवीन नवीन तंत्रज्ञान बनवलेला रोटावेटर आहे मित्रांनो. ह्याची आपण माहिती पूर्णपणे घेणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा, कारण की अशी माहिती तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही अशी मिळणार नाही. कारण की हा rotavator Landforce Dashmesh mechanical works पंजाबमध्ये तयार केलेला रोटावेटर आहे. ह्याचे महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारा हा रोटावेटर आहे. तर मित्रांनो, ह्याला 100% लोन, 90% लोनची सुविधा आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्रमध्ये सातारामध्ये उपलब्ध आहे. आणि हा रोटावेटर तुम्हाला शासकीय सबसिडीमध्ये पूर्णपणे मिळणार आहे. तर शासकीय सबसिडीचे कशा प्रकारे फॉर्म भरण्यापासून कशी सबसिडी मिळते ते संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला आमची टीम नेहमी देत असते. तर मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी ह्या रोटावेटरची पूर्णपणे माहिती देणार आहे की रोटावेटरबद्दल आपल्याकडे स्टॉक वेगवेगळ्या प्रकारच्या रोटावेटर आपल्याकडे स्टॉक उपलब्ध आहेत. तर आपण हा 5-5.5 फुटीमध्ये रोटावेटर बघणार आहे. आपल्याकडे बघायचं झालं तर 20 HP पासून 65 HP, 75 HP मध्ये वेगवेगळे मॉडेल उपलब्ध आहेत. दुसरी गोष्ट की आपल्याकडं मोठे रोटावेटर तर उपलब्ध आहेत, छोटे रोटावेटर बी उपलब्ध आहेत. ट्रॅक्टरला अजिबात लोड देणार नाही असे रोटावेटर आपल्या सातारामध्ये उपलब्ध आहेत. जर खरेदी करण्यासाठी विचार करत असेल तर तुम्ही अवश्य आपल्या आजूबाजूला असेल तर तुम्ही एक वेळेस भेट द्या, नसेल शक्य तर तुम्ही ऑनलाईनद्वारे आमच्या स्क्रीनवर जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. तर चला आपण ह्या रोटावेटरची खासियत काय एकदा व्हिडिओ बघा. रोटावेटर तुम्ही खरेदी करण्याचा विचार करत असाल तर एकदा रोटर अवश्य भेट द्या की रोटर कशा पद्धतीने बनवलेला आहे आणि काय ह्याच्यात खासियत आहे की रोटावेटर काय क्वालिटीने बनवलं. तर मित्रांनो, हे जी हिच येतं ही एकदम प्लेटमध्ये दिलेलं आहे आणि एकदम दणकट मटेरियल दिलेलं आहे. एकदम त्याला नटबोल्ट बघायचं झाली तर ह्याला 5 प्रकारचे 5 नटबोल्ट दिले आहेत, त्यामुळं रोटावेटर व्हायब्रेशन मारत नाही. व्हायब्रेशन न मारल्यामुळं बॉडी तुटायचं प्रमाण ह्याचं 100% तुटत नाही बॉडी. आणि ह्याची खास वैशिष्ट्य एक आहे दुसरं की ह्याला साईड डिस्क अशी कोणत्याही कंपनीला साईड डिस्क येत नाही की एकदम हेवी ड्युटीमध्ये साईड डिस्क बनवलेले आहे. ह्याची थिकनेस बघा मित्रांनो, आणि एकदम जवळच्या म्हणजे ट्रॅक्टर कोणता बी असलो तर साईड डिस्क आपली ह्या रोटरला मॅच होती.
ह्याची दुसरी आणि एक तिसरी खास खास वैशिष्ट्य आहे ह्याची, जी आपण एकदम कास्टिंगमध्ये दिलेली आहे ती एकदम की ह्याला प्लेटमध्ये न देता कास्टिंगमध्ये आहे, त्यामुळे झिजायचं प्रमाण ह्याला कमी आहे. मेंटेनन्स मित्रांनो ह्या पार्टचा जास्त येतो, पण आपला मेंटेनन्स ह्याचा झिरो आहे. ह्याचा PT shaft बघितला तर मित्रांनो हा PT shaft भरीव प्रकारे आहे. भरीव का दिलेला आहे की ह्याचा मेंटेनन्स निघत नाही. जो बाकीच्या कंपनीला ट्रायंगलमध्ये येतो ह्याचा भरीव दिलेला आहे, त्यामुळं मेंटेनन्स ह्या PT शॉफ्टचा कमी प्रमाणामध्ये आहे. पाचवी गोष्ट मित्रांनो, हे जे ब्लेड दिलेले आहेत एकदम इटालियन टेक्नॉलॉजीने ब्लेड दिलेले आहेत बोरॉन स्टीलमध्ये. ब्लेड वाकलं तुटलं तरी आपण रिप्लेसमेंट देतो ह्याला. आणि ह्याची उंचीची बघायचं झालं तर तुमचं ब्लेड आणि वरचं जी बॉडी येते त्याची जास्त करून गॅप जास्त आहे. गॅपचा काय फायदा की तुमचा वल्यात रोटावेटर पॅक होत नाही, एकदम भोगा करण्याची क्षमता ह्या रोटावेटरला दिलेली आहे. तर मित्रांनो ह्याचं जे हार्डलायनर दिलेलं आहे एकदम रुंदीला जास्त दिलेलं आहे. रुंदीला जास्त दिल्यामुळं त्याची घास म्हणजे जी घासण्याचा प्रकार आहे तो कमी प्रमाणात घासण्याचा प्रकार आहे. ह्याचा लँडफोर्सचा रोटावेटर आहे, त्यामुळं लोगो लँडफोर्सचा दिलेला आहे. त्याला एअर ब्रिदर बी आपण इथं कंपनीनं दिलेला आहे. ज्यावेळेस रोटावेटर गरम होतो की त्याचं जे ऑइल येतं त्याची वाफ तयार होती, त्यासाठी इथून एअर ब्रिदर कंपनीनं दिलेला आहे याला. मित्रांनो पाठीमागच्या साईडला बघायचं गेलं तर एकदम हेवी ड्युटी पाठीमागचं जी फळकं आपण म्हणतो किंवा दरवाजा कोण म्हणतं कोण फळकं म्हणतं, ती एकदम असा हेवी ड्युटी दिलेला आहे, त्यामुळे लवकरात लवकर ही खराब होत नाही. ही स्प्रिंग बघायची झाली तर स्प्रिंग एकदम हेवी ड्युटी दिलेले आहेत, नट बोल्टामध्ये स्प्रिंग दिलेले आहेत. त्याला बाकीच्याला कंपन्यांना RP ती आपल्याला एकदम ही हेवी ड्युटी दिलेली आहे ती मित्रांनो. आणि ज्यावेळेस हे जे फळकं तुम्ही म्हणता किंवा पाठीमागचा दरवाजा म्हणता, ह्याला कंपनीने इथं बॉडी दुसरी एक प्लेट मारलेली आहे. इथं प्रत्येक कंपनीचा रोटावेटरला इथं बॉडी क्रॅक होती, त्यामुळे इथं आपण त्याला सपोर्ट दिलेला आहे. चार ह्याच्यामध्ये दरवाजा दिलेला आहे, त्यामुळे दणकट प्रमाणात जास्त प्रमाणात टिकू शकतं. 1 2 3 4 अशा चार प्रमाणात दिलेल्या आहेत. ह्या रोटावेटर मल्टी स्पीडमध्ये आहे. ट्रॅक्टर कोणताही असो तुमचा, ट्रॅक्टरला मॅच होणारा हा रोटावेटर आहे. 5 फुटीचं वजन बघायला गेलं तर मित्रांनो ह्याचं बघायला गेलं तर वजन ह्याचं 530 किलो वजन येतं. 5.5 फुटी रोटर आतमध्ये काम करताना ह्यो 5 फुटी चालू शकतो. ट्रॅक्टर कोणताही असू द्या, आम्ही ओपन मित्रांनो कोणत्याही ट्रॅक्टरला सहज आणि ट्रॅक्टरला लोड न देणारा हा रोटावेटर आहे. डिझेलची बचत करणारा हा रोटावेटर आहे. खरेदी करण्यासाठी तुम्ही आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करा. शासकीय सबसिडीबद्दल माहिती, लोनबद्दल माहिती पूर्णपणे आम्ही तुम्हाला देत असतो.
प्रत्येक रोटावेटरचे वजन आमच्या प्लेटवर दिलेलं आहे मित्रांनो, त्यामुळं तुम्ही बिनधास्त खरेदी करा. आणि असेच आधुनिक टेक्नॉलॉजीनं बनवलेले प्रत्येक शेतकरी मित्रांना नवीन टेक्नॉलॉजीनं बनवलेली आम्ही नवीन वस्तू किंवा इम्प्लिमेंट किंवा शेती अवजार आम्ही घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये, डिस्काउंट ऑफर असू द्या, काही असू द्या, तरी तुम्हाला लवकरात लवकर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल. जवळच्या मित्रांना जर रोटावेटर खरेदी करायचं असेल तर लिंक आपली जी यूट्यूबच्या चॅनलची लिंक आहे ती शेअर करा, जेणेकरून शेतकरी मित्राचा फायदा होईल. आणि असेच तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला संपर्क करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अशाच वस्तू घेऊन किंवा इम्प्लिमेंट किंवा अवजार घेऊन आपण नेहमी येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.